आज नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा अधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्याकडे आम्ही आंबेडकरी चळवळीतील काही युवा नेत्यांच्या वतीनं, मग ज्यामध्ये साळवेजी आहेत, भुक्तरेजी आहेत, अंकुश आहे, नवनाथ आहे, जोंधळेजी आहेत, भालेरावजी आहेत, सर्व युवा नेत्यांच्या वतीनं या ठिकाणावर सन्मान्य जिल्हा अधिकारी साहेबांच्या मार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन दिलेलं आहे, ज्याचा विषय आहे की महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण अनेक मागील वर्षापासून बुद्धगया हे बौद्धांचं असलेलं श्रद्धास्थान हे बौद्धांच्या ताब्यात नाही. जगभरातले त्या ठिकाणावर बौद्ध अनुयायी, बौद्ध भिक्खू त्या ठिकाणावर येऊन नतमस्तक होत असतात, ध्यान साधना करत असतात, बुद्धवंदना परित्राण पाठाचं पठण करत असतात. परंतु त्या ठिकाणावर हा आस्थेचा विषय असतानाही ते पवित्र महाबोधी महाविहार ज्या ठिकाणावर तथागत भगवान बुद्धांना बुद्धत्वाची प्राप्ती झालेली आहे, जगाचं कल्याण करण्याचं ज्ञान त्या ठिकाणावर त्यांनी मिळवलेलं आहे, बौद्धांच्या ताब्यात ते महाविहार आतापर्यंत नसून इतर काही लोकांनी तिथं घुसखोरी केलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणावर घंटा वाजवणे किंवा वेगवेगळ्या परंपरा त्या ठिकाणावर करत असतात, शेंदूर फासणे असेल, त्यामुळे बौद्धांना त्या ठिकाणावर डिस्टर्ब होत असतो ध्यान साधनेसाठी सुद्धा, वंदना पूजा अर्चा करण्यासाठी सुद्धा. त्यामुळे बौद्धांचं हे श्रद्धेचं स्थान हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. त्यामुळे युवकांच्या वतीनं, आंबेडकर चळवळीतले हे युवा नेते आहेत, यांच्या वतीने या ठिकाणावर निवेदन देण्यात आलेलं आहे. अनेक ज्येष्ठांकडून सुद्धा, ज्येष्ठ नेत्यांकडून, काही संघटनांकडून किंवा एकत्रित येऊन परत एकदा या ठिकाणावर सन्माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन देण्याच्याही काही गोष्टी होऊ शकतात. या ठिकाणावर युवकांच्या वतीनं, नेत्यांच्या वतीनं, युवा नेत्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचा गांभीर्याने केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने विचार करावा. कारण त्या ठिकाणावर महाविहार बुद्धगया येथे मोठ्या भिक्खूंचं आणि उपासकांचं आंदोलन महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्याकरिता आंदोलन चालू आहे. त्यामुळे याचा गांभीर्याने प्रशासनानं विचार करावा.
निवेदनावर काही विचार निर्णय झाला नाही समजा, पुढचं पाऊल काय असेल?
संघर्ष आतापर्यंत चालूच आहे आणि जर समजा महाविहार बौद्धगया हे जर बौद्धांच्या ताब्यात जर नाही आलं तर सांघिक विचार त्या बाबतीमध्ये केल्या जाईल आणि सांघिक विचार घेऊनच म्हणजे पुढचं पाऊल उचलल्या जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
बौद्धगया ताब्यात मिळाली पाहिजे.
जग में बुद्ध का नाम है.
बौद्ध धर्माचा.
अहो, बौद्धगया ताब्यात मिळालीच पाहिजे म्हणा.
बौद्धगया ताब्यात मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बौद्धगया बौद्धांच्या ताब्यात मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बौद्धगया, बौद्धगया बौद्धांच्या ताब्यात मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
जग
आता दुसरं
बौद्ध धर्म.
में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है.
हा हा.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है.
यही भारत की शान है.